नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण भिजवलेल्या वाटाण्याची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी सोपी आहे. रोजचं वाटण न करता इथे आपण थोडीशी वेगळी पद्धत दाखवलेली आहे, त्यामुळे भाजीसुद्धा चवीला खूप छान लागते. चला मग लगेचच रेसिपीला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण एक मसाला तयार करून घेणार आहे. तर कुकरमध्येच इथे मी हा मसाला भाजून घेणार आहे. कुकरमध्ये आपल्याला 1 चमचा इतकं तेल घालायचं आहे. तेलामध्ये आपल्याला सुकं खोबरं, कांदा छान परतून घ्यायचा आहे. अगदी एखादा मिनिट आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. असं परतून घेतलं ना तर मसाल्याला ना चव खूप छान येते. तर तुम्ही इथे बघू शकता बघा, कांदा आणि खोबरं आपण छान इथे भाजला गेलेला आहे. आता यामध्ये इथे मी 1 चमचा धणे, 1 चमचा जिरं घेतलेला आहे आणि 1 चमचा आपल्याला सफेद तीळ घालायचे आहे. आणि ह्याला पण सुद्धा आपल्याला एखादा मिनिट छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. कुकर आपला गरमच असतो, त्यामुळे हे बाकीचे जिन्नससुद्धा पटकन भाजले जातात, धणेसुद्धा पटकन भाजले जातात आणि तीळसुद्धा पटकन भाजले जातात. त्यामुळे इथे गॅस बंद केला आहे आणि बंद करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 इंच आलं घालायचं आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची. सगळं मिक्स करून एखादा मिनिट याला परतून घ्यायचं आहे. कोथिंबीरच्या मी इथे काड्यासुद्धा घातलेल्या आहेत, त्यामुळे ना आपल्या या वाटणाला खूप छान टेस्ट येते. आता हे सगळं मिश्रण आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरमधून याला बारीक करून घ्यायचं आहे. गरम असताना जर कोथिंबीर घातलं ना तर या मसाल्याला ना चव खूप छान येते. आता मिक्सरमध्ये इथे सगळं मिश्रण थंड झाल्यानंतर यामध्ये इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे. आता टोमॅटो आपल्याला कच्चाच घालायचा आहे. आता पाणी न घालताच याची आपण बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. ते वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कुकरमध्येच भाजी शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी पुन्हा आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. वाटलेलं वाटणसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा छान असं 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण छान परतून घ्यायचं आहे. मसाला जर छान एकदम परतून झाल्यानंतर बघा तुम्ही इथे पाहू शकताय बघा वरती तेल आलेलं आहे बघा, छान तवंग आलेला आहे, म्हणजेच आपला मसाला छान असा शिजला गेलेला आहे. अशाच पद्धतीने पाणी न घालताच आपल्याला हे वाटण पहिल्यांदा शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे भाजी ना चवीला मस्त लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता इथे मी भिजवलेले हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. तुम्ही भिजवलेले सफेद वाटाणे किंवा हिरवे वाटाणे मिक्स घेतलेत ना तरीही चालतील, किंवा याच पद्धतीमध्ये तुम्ही सफेद वाटाणासुद्धा करू शकता. तर आता आपल्याला पाणी न घालताच हे वाटाणेसुद्धा 2 मिनटं छान परतून घ्यायचे भाजीमध्ये.
आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. 1 चमचा याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे आणि सगळं साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण या भाजीमध्ये जास्त मसालेसुद्धा वापरलेले नाही आहेत, फक्त लाल तिखट मसाला वापरलेला आहे आणि गरम मसाला, तरीसुद्धा ही भाजी चवीला खूप छान लागते. तेल सुटेपर्यंत आपण या भाजीला छान परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते पाहू शकताय बघा, छान तेल आपलं सुटलं गेलेलं आहे बघा. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, पण पाणी घालताना आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे, त्यामुळे भाजी ना चवीला खूप छान लागते, भाजीची चव बिघडत नाही, त्यामुळे आपल्याला थोडंसं कोमट करूनच पाणी घालायचं आहे. अर्धा ग्लास इतकं मी इथे पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून याच्या 4 शिट्या करून घ्यायच्या आहेत. 4 शिटीमध्ये आपला हा वाटाणा छान शिजला जातो आणि भाजी मस्त एकदम चमचमीत तयार होते. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, 4 शिट्या आपल्या इथे झालेल्या आहेत. कुकर थोडासा थंड होऊ द्यायचा आहे, त्यानंतर झाकण खोलायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय बघा, वाटाणे छान शिजला गेलेले आहेत आणि चमचमीत आपली इथे ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे. छान थिक ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही जर भाजी केलीत ना तर तुमची भाजीसुद्धा खूप छान चवीला होईल. ही भाजी पुरीबरोबर तर खूप छान लागते, शिवाय चपाती भाताबरोबर सुद्धा खूप छान लागते. नक्की ट्राय करा. तर चमचमीत वाटाण्याची भाजी आपली खाण्यासाठी इथे तयार झालेली आहे. चमचमीत भाजी करण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा आपण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.